नमस्कार मित्र हो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या रेल्वे अपडेट विषयीच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्र हो, आजच्या आपल्या या अपडेट विषयीच्या व्हिडिओमध्ये आज आपण बीड शहरापासून परळीकडे जात असताना रेल्वे मार्गावरती क्रमांक 4चा जो सर्वात महत्त्वाचा आणि मोठा पूल आहे तो आहे बिंदुसरा. ही बीडची जी जलवाहिनी आहे, जीवनदायिनी आहे, या जीवनदायिनी नदीवरती जे बिंदुसरा धरण इथून पाठीमागे आहे पाली या ठिकाणी, त्या बिंदुसरा नदीवरती हा रेल्वे रुळाला क्रॉसिंग करून जाणारा जो पूल आहे, ज्या ठिकाणी रेल्वे लाईन आणि बिंदुसरा नदी यांची क्रॉसिंग होते, तो हा पूल आपण पाहत आहोत. या पुलाविषयीचे संपूर्ण अपडेट्स आपण आजच्या या रेल्वे अपडेट विषयीच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा, सर्वात मोठा अशा प्रकारचा हा पूल आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या पुलांबद्दलचे सर्व अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर हे आहे मित्रांनो संपूर्ण बिंदुसरा नदीचं पात्र. अगोदर आपण खाली या पुलाच्या खाली आलेलो आहोत आणि बिंदुसरा नदीच्या पात्रामध्ये आपण सध्या उभा आहोत. आणि नदी पात्रातून हा पूल कशा प्रकारे दिसतोय, किती विस्तीर्ण आहे, किती मोठा आहे आणि किती उंच आहे याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येतो आहे. अशा प्रकारचं हे विस्तीर्ण असं बिंदुसरा नदीचं हे पात्र आहे. आणि या बिंदुसरा नदीच्या पात्रावरती हा उंचच उंच अशा प्रकारचा रेल्वेचा पूल आहे. अतिशय लांब असलेला हा रेल्वेचा पूल आहे आणि जेव्हा या पुलावरून रेल्वे धावेल बीड शहरापासून परळीकडे, तेव्हाचे खालून हे पूल, नदी आणि वरून जाणारी रेल्वे हे एक विहंगम दृश्य बीडकरांना आणि रेल्वेमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचा हा खूप मोठा आणि खूप लांब असलेला रेल्वेसाठीचा जो पूल आहे तो हा पूल पूर्णपणे बांधून खूप दिवसापासून तयार झालेला आहे, कारण हे खूप महत्त्वाच्या टप्प्यावरचं काम होतं. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने देखील तेवढ्याच तत्परतेने हे काम जलद गतीने पूर्णत्वास नेलेलं आहे असं देखील आपण म्हणू शकतो. आता थोडंफार काम ह्याला जोडण्याचं, दोन्ही बाजूने भरीव टाकण्याचं काम सध्या बाकी आहे, ते देखील आपण आता पाहूयात. आणि आपण वरी जाऊन सुद्धा हा पूल कसा दिसतो ते पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण हे खालचे दृश्य पाहत आहोत. हे बिंदुसरा नदीमध्ये सध्या भरपूर पाणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि हे टिप्पर या ठिकाणाहून माल वाहतूक करतात. या दिशेला म्हणजेच या पुलाच्या दक्षिण बाजूला जेव्हा ही बिंदुसरा नदी अशीच वाहत वाहत बालाघाटाच्या डोंगर रांगामधून खाली वाहत येते, तेव्हा त्या बालाघाटाच्या डोंगर रांगामध्ये पाली या ठिकाणी या बिंदुसरा नदीवरती बिंदुसरा नावाचं डॅम बांधण्यात आलेलं आहे आणि तिथून बीड शहराला पाणी पुरवठा केला जातो. आणि हे आहे बिंदुसरा नदी पात्रामधलं सध्या पावसाळ्यानंतर साठलेलं पाणी. थोडं थोडं सध्या पाण्याचा प्रवाह या ठिकाणाहून होत असताना आपल्याला दिसत आहे. आणि जेव्हा ह्या ठिकाणी पाणी भरपूर असते पावसाळ्यामध्ये, तेव्हा इथून पाणी खाली पडत असताना एक धबधब्यासारखा शीन या बाजूला तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि पाण्याचा अतिशय खळखळ अशा प्रकारचा नाद होताना आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळतो. अशा प्रकारे या पुलाच्या खाली देखील सर्व सिमेंट कॉन्क्रिटीकरण नदी पात्रामध्ये करण्यात आलेलं आहे, जेणेकरून या ठिकाणी पाणी बिलकुल थांबणार नाही किंवा भूपृष्ठाचं कोणत्याही प्रकारचं स्खलन या ठिकाणी होऊ शकत नाही, होऊ नये म्हणून या ठिकाणी सर्व कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेलं आहे. पुलाच्या खाली दोन्ही बाजूने जवळपास 60 ते 70 फुटापर्यंत सर्व सिमेंटचं कॉन्क्रिटीकरण या ठिकाणी दोन्ही बाजूने करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळते.
आणि जेव्हा पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी असते या बिंदुसरा नदीला, तेव्हा या ठिकाणाहून पाणी खाली आदळताना अतिशय विहंगम अशा प्रकारचं दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. जे बीडकर या ठिकाणी सकाळी सकाळी सकाळच्या भ्रमंतीसाठी येत असतात ते या ठिकाणच्या या निसर्ग सौंदर्याचा भरभरून आनंद घेत असतात. अशा प्रकारे हा आहे बिंदुसरा नदीवरचा महत्त्वाचा आणि सर्वात मोठा पूल. आणि या पुलाला जोडण्याचं काम जे बाकी आहे ते आपण बघूयात आता. हा जो पूल आहे तो या दोन्ही बाजूने दोन्ही टोकाला अशा प्रकारे या चिरेबंदी दगडी चिऱ्यांनी या भिंतीची पिचिंग करण्यात आलेली आहे, जेणेकरून पाण्याचा प्रवाह किती जरी वाढला तरीही या मार्गाचं जे स्खलन आहे कसल्याही प्रकारे होऊ नये, त्यामुळे दोन्ही बाजूने हे अशा प्रकारे दगडाने पिचिंग ज्याला म्हणतात ती पिचिंग करण्यात आलेली आहे आणि हा मार्ग मजबूत करण्यात आलेला आहे. बेस पुलाचा हा बेस भाग आहे आणि इथून पुढे थोडा पाठीमागच्या भागामध्ये रस्ता भरण्याचं काम चालू आहे, ते देखील आपण पाहूयात. म्हणजेच बिंदुसरा नदीच्या पुलापासून पश्चिम बाजूला या अगोदरचा शिवाजी धांडेनगरमधून येणाऱ्या रस्त्याचा जो पूल आहे तो पूल आणि बिंदुसरा नदीवरचा हा पूल, या पुलाच्या मधला जो रस्ता आहे त्या रस्त्याचं भरीव काम थोडं या ठिकाणी चालू आहे. हे भरपूर मटेरियल या ठिकाणी येऊन पडलेलं आपण पाहतोय आणि ह्या मटेरियल या ठिकाणी टाकून भर टाकून हा जो मधला रस्ता होता, खड्डा होता, तो खड्डा देखील आता या मटेरियलने भर टाकून भरून काढण्यात येत आहे आणि अखंडपणे हा रस्ता आता जोडण्याचं काम सध्या प्रगतीपथावर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हे आपण प्रत्यक्ष या ठिकाणी पाहतोय. अशा प्रकारे खूप मोठ्या प्रमाणावरती टिप्परचे टिप्पर मटेरियल या ठिकाणी हे दगड, खडक, मुरुम अशा प्रकारचं मटेरियलने या ठिकाणी भरीव काम केलं जात आहे. हे थोडं रस्ता जोडण्याचं काम या ठिकाणी बाकी आहे. रेल्वे मार्गाचा रस्ता, रेल्वे रुळाचा रस्ता तो जोडून या ठिकाणी मटेरियल टाकून अशा प्रकारे साफ केला जात आहे यंत्राच्या सहाय्याने. आणि हे जोडण्याचं काम अतिशय प्रगतीपथावर चालू आहे सध्या. आता आपण पुढे पूल पाहणार आहोत वरती जाऊन. आता आपण वरती आलेलो आहोत आणि आपल्याला हा बिंदुसरा नदीवरती जो रेल्वेचा पूल आहे तो पूल आता आपण बघू शकतो. अशा प्रकारे लांबच लांब असलेला हा पूल आहे. पूर्णपणे हा पूल बांधून तयार आहे. फक्त आता थोडं या पुलाच्या पश्चिम बाजूकडचं जे जोडण्याचं काम आहे रस्ता, ते काम सध्या आपण चालू असल्याचं पाहिलेलं आहे. हे एवढं खड्ड्यामधलं काम जोडून पूर्ण झालं की हा अखंड रस्ता तयार होतो आहे. आणि बीड परळी रेल्वे मार्गामधला जो महत्त्वाचा टप्पा आहे तो या ठिकाणी पूर्णत्वास जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर अशा प्रकारे मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बिंदुसरा नदी, नदीपात्र, बिंदुसरा नदीवरील रेल्वेचा पूल आणि त्या पुलाच्या आसपासची सर्व कामे याबद्दलचे अपडेट्स सविस्तरपणे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहेत. चला, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट्स करायला विसरू नका आणि भेटूयात आपल्या पुढील नवीन अपडेटविषयीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.